नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर. मी संशोधक श्री Bhauso Pandurang Suryawanshi. माझी संशोधन समस्या आहे सांगली जिल्हा परिषदेतील महिला व बालकल्याण आणि समाज कल्याण समितीच्या कार्याचा चिकित्सक अभ्यास. कालखंड आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार वीस आणि माझे मार्गदर्शक आहेत डॉक्टर निलेश गोकुळ शेरे. माझा जो विषय आहे माझ्या संशोधन समस्येशी निगडीत असणारा, त्यामधील प्रकरण दोन मधील विषयाशी निगडीत असणाऱ्या जिल्हा परिषदेची रचना. पंचायत राज. पंचायत राजचे दोन भाग पडतात, एक ग्रामीण पंचायत राज आणि शहरी पंचायत राज. ग्रामीण पंचायत राजमध्ये पहिला स्तर ग्रामपंचायत, दुसरा स्तर पंचायत समिती आणि तिसरा जो स्तर आहे तो जिल्हा परिषद. आणि शहरी पंचायत राजमध्ये पहिला स्तर आहे नगरपालिका आणि दुसरा स्तर आहे महानगरपालिका. आता यातील आपण जिल्हा परिषद रचना याविषयी माहिती घेऊ. बऱ्याचशा राज्यामध्ये जिल्हा परिषदेला वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते. जिल्हा परिषद हे नाव महाराष्ट्र, गुजरात, पंजाब, हरियाणा, बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल इत्यादी राज्यामध्ये जिल्हा परिषद असे नाव देण्यात येते. तर जिल्हा विकास परिषद असे तामिळनाडू आणि कर्नाटक या राज्यामध्ये संबोधले जाते. तर जिल्हा परिषदेलाच आसाममध्ये महाकामा परिषद म्हणून सुद्धा ओळखले जाते. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा एकोणीसशे एकसष्ट अन्वये महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांची स्थापना करण्यात आली. प्रत्येक जिल्ह्यासाठी एक जिल्हा परिषद निर्माण करण्यात आली. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर वगळता सर्व महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये त्या त्या जिल्ह्यासाठी एक जिल्हा परिषद निर्माण करण्यात आली. या जी ही जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य यांची मिळून बनलेली आहे. जिल्हा परिषदेमध्ये प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे निवडलेले पन्नास ते पंच्याहत्तर सदस्य असतात.
जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीचे सभापती हे जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सदस्य असतात. उपमुख्य कार्यकारी अधिकारी हा जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सचिव असतो. जिल्हा परिषदेमध्ये किमान पन्नास व कमाल पंच्याहत्तर इतके निर्वाचित सदस्य असतात. जिल्हा परिषदेची निवडणूक लढवण्यासाठी, निवडणुकीस उभे राहण्यासाठी किमान वय एकवीस वर्ष पूर्ण असावे लागते. प्रत्येक जिल्हा परिषदेचा कालावधी हा पाच वर्ष इतका असतो. सदस्यांना मुदतपूर्व पदावरून दूर करता येते. जिल्हा परिषद सदस्य हे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाकडे आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतात. जिल्हा परिषद सदस्यांचा पदावधी जिल्हा परिषद पहिल्या सभेच्या नियत दिनांकापासून सुरू होतो. प्रत्येक जिल्हा परिषदेस एक अध्यक्ष व एक उपाध्यक्ष असतो आणि जिल्हा परिषदेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी हा मुख्य कार्यकारी अधिकारी अर्थात सी ई ओ असतो. प्रत्येक जिल्हा परिषदेला हे आरक्षण हे वेगवेगळं असतं. एस सी एस टी प्रवर्गासाठी संविधानातील आरक्षण हे लोकसंख्येच्या प्रमाणात आहे आणि महाराष्ट्रातीलही आरक्षण हे लोकसंख्येच्या प्रमाणातच आहे. ओ बी सी प्रवर्गासाठी संविधानातील आरक्षण संविधानाने असं सांगितलं आहे की तो निर्णय घटक राज्यांनी घ्यावा. ओ बी सींना आरक्षण द्यायचं की नाही हा निर्णय त्या त्या घटक राज्यांनी घ्यावा आणि महाराष्ट्रानं यावरती निर्णय घेऊन ओ बी सी प्रवर्गासाठी सत्तावीस टक्के आरक्षण निश्चित केले आहे. तर महिला आरक्षणासाठी संविधानातील आरक्षण हे तेहतीस टक्के आहे. तर महाराष्ट्र राज्याने महिलांसाठी पंचायत राज व्यवस्थेमध्ये पन्नास टक्के आरक्षण ठेवलेले आहे. जिल्हा परिषद सदस्य निवडणुकीकरता जिल्ह्याची विभागणी निवडणूक विभागात केली जाते आणि प्रत्येक निवडणूक विभागातून जिल्हा परिषदेचा एक सदस्य या आरक्षणानुसार निश्चित केला जातो. जिल्हाधिकारी जिल्ह्याची निवडणूक विभागात विभागणी करतात व विभागीय आयुक्त त्यास अंतिम मान्यता देतात. प्रत्येक जिल्हा परिषदेची निवडणूक ही पाच वर्षातून एकदा होते. जिल्हा परिषद मुदतपूर्व विसर्जित केली असल्यास विसर्जनाच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत निवडणूक घ्यावी लागते. मुदतपूर्व विसर्जन झाले असल्यास उर्वरित कालावधी जर सहा महिन्यापेक्षा कमी असल्यास निवडणूक घेण्याची आवश्यकता नसते.
जिल्हा परिषद सदस्य हे आणि उपाध्यक्ष हे आपला राजीनामा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांकडे देतात आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे विभागीय आयुक्ताकडे आपला राजीनामा देतात. पदावरून दूर कोणताही सदस्य जर गैरवर्तन करत असेल तर गैरवर्तनामुळे कोणत्याही सदस्यास पदावरून दूर करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या सदस्यांमधून दोन तृतीयांश इतक्या सदस्यांच्या बहुमताने त्याला पदावरून दूर करता येते. अशा कोणत्याही सदस्यास आपले स्प स्पष्टीकरण सादर करण्याची वाजवी संधी दिल्याशिवाय त्यास पदावरून दूर केले जात नाही. जिल्हा परिषदेच्या सभांना जर सलग सहा महिने मंजूर रजा वगळून जर सदस्य एखादा गैरहजर असेल तर त्या सदस्याला अपात्र ठरवले जाते. तसेच सदस्य जर जिल्हा परिषदेच्या सभांना सलग बारा महिने गैरहजर असेल तरीही त्याला अपात्र ठरवले जाते. एखाद्या सदस्याचे पद रिक्त झाले आहे किंवा नाही असा प्रश्न उद्भवल्यास ती बाब निर्णयार्थ विभागीय आयुक्तांकडे सोपवण्यात येईल आणि ते विभागीय आयुक्त त्यावर नव्वद दिवसांच्या आत निर्णय देतील व त्यांचा निर्णय अंतिम असेल. विभागीय आयुक्त हे कोणत्याही सदस्यास आपली बाजू मांडण्याची वाजवी संधी दिल्याशिवाय त्याच्याविरुद्ध कोणताही आदेश देत नाहीत. अध्यक्ष व उपाध्यक्ष यांविषयी आपण माहिती घेऊ. कोणत्याही जिल्हा परिषद सदस्य दहा वर्षापेक्षा जास्त काळ कोणत्याही जिल्हा परिषद अध्यक्षाचे उपाध्यक्षाचे पद धारण केलेले असेल तर तो त्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष व उपाध्यक्ष होऊ शकणार नाही. उपाध्यक्ष पदासाठी मात्र आरक्षणाची तरतूद नाही. अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा पदावधी हा अडीच वर्ष इतका असेल. अध्यक्ष उपाध्यक्ष याच्या यांच्याविरुद्ध जर अविश्वास ठराव मांडायचा असेल तर किमान एक तृतीयांश सदस्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे विशेष सभेची मागणी करावी लागते. अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या विरुद्धचा अविश्वास ठराव किमान दोन तृतीयांश बहुमताने मंजूर झाल्यास तो अध्यक्ष उपाध्यक्ष पदावर असण्याचे बंद होईल आणि त्यानंतर ते पद रिक्त मानले जाईल. अध्यक्षपद जर महिलांकरता राखीव असताना महिला अध्यक्षाच्या विरुद्धचा अविश्वास ठराव मंजूर होण्यासाठी किमान तीन चतुर्थांश बहुमताने मंजूर होणे आवश्यक आहे.
जिल्हा परिषदेला आवश्यक तितक्या सभा घेता येतात, परंतु जिल्हा परिषदेच्या दोन सलग सभांमध्ये तीन महिन्यांपेक्षा जास्त अंतर असू नये. जिल्हा परिषद अध्यक्ष हा सभेच्या अध्यक्षस्थानी असतो. त्याच्या गैरहजेरीत उपाध्यक्ष हा सभेच्या अध्यक्षस्थानी असतो. जर अध्यक्ष व उपाध्यक्ष हे दोन्हीही हजर नसतील तर सदस्यांपैकी ज्येष्ठ सदस्य अध्यक्षस्थानी हजर असतो. सभेसाठी गणपूर्ती किमान एक तृतीयांश सदस्य उपस्थित असणे गरजेचे आहे. जिल्हा परिषदेच्या विविध समित्या आहेत. जिल्हा परिषदेमध्ये सध्या दहा समित्या आहेत. स्थायी समिती, वित्त समिती, बांधकाम समिती, कृषी समिती, समाज कल्याण समिती, शिक्षण व क्रीडा समिती, आरोग्य समिती, पशुसंवर्धन व दुग्धशाळा समिती, महिला बालकल्याण समिती, जल व्यवस्थापन व स्वच्छता समिती. या दहा समित्यापैकी सर्वात महत्त्वाची समिती आहे ती म्हणजे स्थायी समिती. या स्थायी समितीचा पदसिद्ध सभापती हा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असतो. उपमुख्य कार्यकारी अधिकारी हा या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव असतो. स्थायी समितीमध्ये अध्यक्ष आणि इतर तेरा सदस्य असतात. तसेच समाज कल्याण समिती ही एक महत्त्वाची त्यातील समिती आहे. जिल्हा परिषदेने आपल्या सदस्यांमधून निवडलेले नऊ सदस्य आणि एक अध्यक्ष असतो. यातील पाच जागा या एस सी व एस टी करता राखीव असतील. त्यातील किमान दोन जागा ह्या एस टी करता एस टी प्रवर्गाकरता राखीव असतील. चार जागा ओ बी सी करता राखीव असतील, तर दोन सदस्य या महिला असाव्यात. आणि जिल्हा परिषदेचा समाज कल्याण अधिकारी या पदसिद्ध या समितीचा पदसिद्ध सचिव असतो. आणि इतर सर्व समित्यामध्ये एक अध्यक्ष आणि आठ सदस्य असतात. जिल्हा परिषदेमध्ये स्थायी समिती ही महत्त्वाची समिती आहे हे आत्ताच आपण पाहिलं. जिल्हा परिषद अध्यक्ष हा या स्थायी समितीचा पदसिद्ध सभापती असतो. उपमुख्य कार्यकारी अधिकारी हा स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव असतो. जिल्हा परिषदेची हिशोब तपासणी ही महालेखापालाकडून केली जाते. प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा निधी नावाचा एक निधी असतो आणि जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी हा प्रशासकीय प्रमुख म्हणून असतो.
जिल्हा परिषदेची प्रत्येक सभा जिल्हा परिषद कार्यालयातच घेतली जाते. जिल्ह्याच्या बाहेर जिल्हा परिषदेची कोणतीही सभा भरवता येत नाही. स्थायी समिती, विशेष समिती यांच्या लगतच्या दोन सभांमधील अवधी एक महिन्यापेक्षा जास्त नसावा, म्हणजेच त्यांच्या सभा महिन्यातून किमान एकदा घेणे बंधनकारक असते. जिल्हा परिषदेला आवश्यक तितक्या सभा घेता येतात, परंतु जिल्हा परिषदेच्या दोन सलग सभांमध्ये तीन महिन्यापेक्षा जास्त अंतर असू नये. अशा प्रकारे ही जिल्हा परिषदेची रचना असते. धन्यवाद.